नुकतीच शासनाकडून Pusad मतदारसंघाच्या विकास कामाकरिता सदुसष्ट कोटी एकूण निधी मंजूर झालेला आहे. परंतु मंजूर झालेल्या निधीपेक्षा विविध राजकीय पक्षाकडून श्रेय व सहानुभूती मिळवण्याकरिता जणू काही स्पर्धाच सुरू झाली असून श्रेयवादाला वादविवाद स्पर्धेचे स्वरूप प्राप्त झालेले आहे. प्रत्येक पक्षातील राजकीय मंडळीकडून Pusad मतदारसंघाच्या विकासाकरिता निधी ओढून आणला हे सिद्ध करून देण्याकरिता शर्तीचे प्रयत्न सुरू आहेत. एकमेकावरील ही कुरघोडी पाहून जनतेचा जनतेत चर्चेचा विषय बनला आहे. निधीवरून श्रेयवादाची जी लढाई सुरू आहे, तर Pusad येथील शिवाजी चौक ते सुभाष चौकच्या रस्त्याची दुरावस्था व इतर नादुरुस्त रस्ते, Pusad येथील रस्त्यावरील हातगाड्या, रस्त्यावर होणारी गर्दी व त्यामुळे नागरिकांची होणारी गैरसोय, होणारे अपघात, पूर्वीपेक्षा रस्त्याची कमी केलेली रुंदी या सर्व बाबीची जबाबदारी स्पर्धा करणारी राजकीय मंडळी स्वीकारणार काय, असा प्रश्न नागरिक करत आहेत. मतदारसंघाचा विकास करणे हे राज्यकर्त्यांचे उत्तरदायित्व आणि नैतिक जबाबदारी असतेच, एवढी जाणीव जनतेला आहे. आपल्या जबाबदारीवर उपकाराचे पांघरूण राजकीय नेते मंडळींनी घालू नये. जनतेला काहीच कळत नाही, तेवढी जनता दूधखुळी नाही, हा गोड गैरसमज राजकीय नेत्यांनी डोक्यातून काढून टाकावा. श्रेयवादाची लढाई सुरूच असल्याने सर्वत्र हशा होत आहे, याचा विचार राजकीय लोकांनी करायला हवा राजकीय लोकांना करायला हवा. Pusad तालुका प्रतिनिधी शेख फिरोज, इसापूर धरण.